भारतीय हॉकी नव्हे तर विश्वातील सर्वत्र महान खेळाडू म्हणून आजही मेजर ध्यानचंद यांचं नाव क्रीडा विश्वात आदरानं घेतलं जातं. ध्यानचंद यांचा हॉकी खेळ म्हणजे चेंडू आणि स्टिक यांचा सुंदर मिलाप होता. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा होतो. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीनं युवा क्रीडा मार्गदर्शन सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना भवनात उपनेते तथा जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या सोहळ्यास माजी खासदार हेमंत गोडसे, जयंत साठे, रोशन शिंदे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, प्रकाश दोंदे, भीवानंद काळे, राजू शिंदे, आदित्य बोरस्ते दिघोळे हे उपस्थित होते. प्रारंभी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर क्रीडा जिल्हाध्यक्ष तथा टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
या निमित्ताने आपण पूर्ण भारतभर राष्ट्रीय क्रीडा दिन आयोजित करत असतो. मागच्या वेळेला आपले सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडे आपण एक मागणी केली होती की ज्याप्रमाणे राष्ट्रीय क्रीडा दिन हा खशा मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीने आयोजित करण्यात येतो, त्याचप्रमाणे महाराष्ट्र क्रीडा दिन हा सुद्धा खाशाबा जाधव ज्यांनी भारताला वैयक्तिक क्रीडात पहिलं पदक दिलं त्यांच्या जयंतीने करण्यात यावं. आणि सन्माननीय आपले मुख्य लाडके मुख्यमंत्री यांनी आपली ती मागणी मान्य केली आणि गेल्या वर्षीपासून आपल्याकडे राष्ट्रीय क्रीडा दिन महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून पंधरा जानेवारी हा महाराष्ट्र क्रीडा दिन घोषित केला, त्याबद्दल त्यांचे आभार.
उपस्थित मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर क्रीडा विभागाच्या वतीनं अजय बोरस्ते यांना निवेदन देण्यात आलं. क्रीडा शिक्षक मार्गदर्शकांचे प्रश्न मार्गी लागावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. त्यानंतर अजय बोरस्ते आणि जयंत साठे आदींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून क्रीडा शिक्षक, संघटक, खेळाडूंचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली.
की सुदैवानं या महाराष्ट्राला अत्यंत संवेदनशील असे मुख्यमंत्री लाभले, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, की कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेला हा एकमेव माणूस आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सर आपण जे बोलला आणि खरंच खूप चांगले मुद्दे आहेत की मध्य प्रदेशमध्ये अशा पद्धतीनं जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या सगळ्या कल आपल्या ज्याला म्हणतो या खेळाडूंना जर घेत असतील, आपल्याकडे छत्रपती पुरस्कार सगळ्यात मोठा आहे, त्यामुळे यांना कसं अकोमोडेट करता येईल यासाठी आपण साहेबांची भेट घेऊ. साठे साहेबांनी सांगितलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण जाऊ. आणि यातले सगळेच मुद्दे मला पटले की बस सेवा असेल, एशिया असेल, कारण किती खेळाडू आहेत आणि या खेळाडूंना कधी महत्व प्राप्त होणार. मिशन ऑलिम्पिक जे तुम्ही म्हटलाय ते महत्वाचं आहे. फोकस असलं पाहिजे आपण की आपल्याला खरंच ऑलिम्पिकमध्ये जर आपल्याला महाराष्ट्राला एक स्थान निर्माण करून द्यायचं असेल तर आजपासून त्या आपल्या ताईच्या लाडक्या ताईचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. तिथे अभिमान आहे. आजपासून फोकस. आणि पूर्वी आपण खेळायचो पण आवड म्हणून खेळायचो, पण आता करिअर म्हणून खेळलं पाहिजे, लक्षात घ्या, करिअर म्हणून. शत्रू चॅम्पियन कोणी पिक्चर पाहिला मला माहित नाही, पण खरंच सांगतो, तो पिक्चर पाहिल्यानंतर क्रीडापटू होणं किती अवघड आहे हे कळतं, बरोबर की नाही? चंद्रकांत पेटकर ना, ज्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळाला. तर अशा पद्धतीचे जी लोक आहेत, जे आपल्या सगळ्यांमध्ये दडलेले आहेत, त्यांना कसं बाहेर आणता येईल, त्यांना कशी मदत करता येईल, त्यांच्या मागं कसं उभं राहता येईल, आणि यासाठी शिवसेना काय तत्पर आहे हे मी तुम्हाला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सांगतो.
आपल्याला अवॉर्ड मिळतात, कॉम्पिटिशन होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या वेळेला जे काही खेळ केले, अवॉर्ड न मिळता, अवॉर्डसाठी नाही, फक्त स्वराज्यासाठी, त्यांना मला तर पाहिजे महाराष्ट्रातले किंवा भारतातले सगळ्यात मोठे खेळाडू म्हणून आपला सन्मान तो छत्रपतींनाच गेला पाहिजे असं वाटतं मला आणि त्यांच्या मावळ्यांना. आज हॉकी के जादूगर ध्यानचंद, मेजर ध्यानचंद यांचा आज स्मृतिदिन आहे, वाढदिवस, त्यांची जयंती आहे आणि त्यांना हॉकी का जादूगर म्हणायचे. म्हणजे बऱ्याच वेळेला तर असा प्रश्न पडायला लागला की त्यांच्या हॉकीच्या स्टिकमध्ये काही जादू बिदू आहे की काही मॅग्नेट वगैरे आहे का, म्हणून त्यांची हॉकीची स्टिक पण चेक केली गेली. माननीय सरांनी तुम्हाला उदाहरण पण दिलं की जर्मनीचं नागरिकत्वाचं ऑफर त्याला हिटलरने दिली होती, पण शेवटी भारतीय खेळाडू स्वाभिमानी असणारच, त्यांनी ती ठुकरावली आणि आज देशाचा अभिमान म्हणून आजही आपण त्यांचा सन्मान करतो.
भारताला हॉकीचं मेडल त्यांनी मिळवून दिलं होतं. आणि एकोणीसशे छत्तीसच्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या त्याच्यात जर्मनीचा संघ भारताच्या समोर खेळत होता आणि त्या संघाला भारताने पराभूत केलं. त्याच्यामध्ये मेजर ध्यानचंद यांचा सगळ्यात मोठा वाटा होता. आणि ही हा जो सामना आहे हा सामना हिटलर स्वतः बघत होते आणि हिटलरांनी ज्यावेळेस मेजर ध्यानचंद यांचा खेळ बघितला तर त्यांना ऑफर दिली की आम्ही तुम्हाला जर्मनीमध्ये सैन्य दलात मोठी पदवी देतो, पुष्कळ पगार देतो आणि तुम्ही आमच्या जर्मन देशाकडून खेळा. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की मेजर ध्यानचंद यांनी ही त्यांची हिटलरची जी मागणी आहे ती फेटाळून लावली आणि त्यांनी सांगितलं की मी भारताचा झेंडा सगळीकडे फडकवणार आणि भारतातर्फेच खेळणार. म्हणून.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते युवा क्रीडा मार्गदर्शक तसेच विविध क्षेत्रातील खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय तलवारबाजी खेळाडू दिवंगत अक्षय देशमुख यांच्या स्मृतीप्रित्यर्थ जम्परोप वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सहभाग घेतलेल्या राजुल लुंकड हिचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून.
याप्रसंगी अजिंक्य दुधारे, दीपक निकम पाटील, विक्रम दुधारे, शैलेश रकिबे, मनीषा काठे, शशीभूषण सिंग, अमोल राठोड यांच्यासह खेळाडू, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.